भंडारा जिल्ह्यातील बोरगाव आलेसूर या गावात जे रस्त्याचे बांधकाम केले गेले त्यात डांबरीकरणाऐवजी ऑइलचा वापर केला गेला. याबद्दल जनतेचा संताप दिसून येत आहे. कुणाल राऊत, तालुका प्रतिनिधी, भंडारा.
ते गुडरी, गुडरी ते आणि बोरगाव ते सामेवाडा स्कायवर्ड शाळेजवळून जो डांबरीकरणाचं बांधकाम सुरू आहे आता सध्या, त्या बांधकामामध्ये डांबराऐवजी ऑइलचा वापर करण्यात आला. त्याच्या कारणामुळं साधी मारुती गाडी जरी गेली तर तिथून ते चाकं आणि ते चाकानुसार नाही का ते डांबर म्हणजे ऑइल निघत आहे.
इकडे केला आहे.
त्या कारणामुळे अशा पद्धतीच्या निकृष्ट दर्जाचं बांधकाम या ठिकाणी होत आहे. तरी तुम्ही आपल्या न्यूजमार्फत
प्रशासनाला कळवावे.
प्रशासनाला कळवावं अशी आम्ही बोरगाववासियांची विनंती आहे.
बरोबर आहे ना ते?
हे बांधकाम जिल्हा परिषदचं आहे की
मला वाटते हे राष्ट्रीय महामार्गाचं काम आहे.
राष्ट्रीय महामार्गाचं काम आहे?
राष्ट्रीय नाही, आपला राज्याचं, राज्य महामार्गाचं.
राज्य महामार्गाचं. ओके.
काय नुसता चुनच लावता, या फोटो काढल्यानं काय करताय? विजय बोरकर जेलामध्ये टाकायला.
जास्त काय झालं, भात खावायला भेटत.
आपलं ठेकेदार पाठवायला हे नाल्या साफ करा ना. का त्या नुसत्या फोटोच काढावा त्यानं, सरकारला पाठवा ना, भाडा घ्यावा.
अरे तो ए, आणि तो आडवा road भरला का नाही? अरे काहीच नाही का निवड गिट्टीच आहे का बाबा?
ते पुरी गिट्टीच आहे.
जमाना तर त्यातून ट्रॅक्टर गेला तर त्या पुरी काढलं तर तुमची काढलं तर ह्या उजळली.
मोर तशीच गिट्टी उचलली आहे ते आमच्या आडवाडावाला.
का तर नुसत्या फोटोच काढता?
तो आता पुलियाचा काम आहे, तो थोडासा अपुराच आहे, तिथून काही भरलं नाही.
का भरलं नाही ती? का तर नुसत्या फोटवा काढतात सरकारचा पैसा मोदीचा. लिडिंग लवड्यो
बघा, या पद्धतीची गिट्टी उखाडलेली आहे पूर्ण रस्त्याची.
तोही आडवा road असा पुरी गिट्टीच आहे. हा.
का तर फोटो काढावं लागेल.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.